मंडळी नमस्कार, मी उमेश पोहदरे, राहणार येवती, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ. मंडळी, मी पाच वर्षे झाले आता एस आर टी शेती करत आहो आणि एस आर टी शेतीचा प्रचार करत आहो, शेती शाळा घेत आहो. बरेचसे शेतकरी येतात, पाहून जातात. आता बरेचसे शेतकरी आमच्या विदर्भात खूप एस आर टी झपाट्यानं वाढत आहे. त्यातल्या त्यात आता पाच वर्षात आपलं जे एस आर टी शेती आपण करत आहोत त्याच्यामध्ये आपल्याला झालेले फायदे हे सांगणं खूप महत्त्वाचं, कारण प्रत्येक शेतकऱ्याचा पहिला प्रश्न येतो शेतीमध्ये किती पिकते, शेतीमध्ये उत्पन्न होणार, पण त्याच्या अगोदर आपल्याला शेती सुपीक करायची. आपला एस आर टीचा जो अर्थ आहे की रिजनरेटिव्ह म्हणजे पुनर्जीवित करणे माती, त्याच्यासाठी जे आता आपलं ओरिजिनल आपल्या शेतीचा रासायनिक खताचा जो खर्च आहे तो नाहीसा झाला. जसं यावर्षी तूर पीक, रब्बी तूर पीक, सोयाबीन, चना, गहू ह्या आपण बिगर रासायनिकवर घेतले. गेल्या वर्षीपासून आपण रासायनिक कमी कमी करत आणलं होतं गेल्या वर्षीपर्यंत, यावर्षी टोटली बंद केलं. कपाशी पिकासाठी आपण एक डोस देतो. मी मुळात सांगायचं असं की आपण जर रासायनिकचा वापर आपला असा कमी झाला तर रासायनिकपासून येणारे रोग ते कमी होतील. ते कमी झाले तर निश्चितच आपला त्याच्यावर फवारणीचा खर्च कमी होतील. म्हणजे आपल्याला रास कृषी केंद्रामध्ये जास्त चकरा मारावं लागणार नाही. उरणारी रक्कम मुळात जास्त राहते. नफा जो हा म्हणतो आपण तो इथे जास्त उरत आहे. आणि यावर्षी आपले पिकं हे प्रत्येक पिकं उत्तम दर्जाचे आहे. म्हणजे तुम्ही असं म्हणू शकत नाही पीक पाय. आता असंख्य शेतकरी आपल्या शेताला भेटी देऊन गेले, इथून शेती शाळा करून गेले. प्रत्येकाला असं वाटते की इतकं चांगलं पीक बिगर रासायनिकनं कसं येऊ शकते. तर मंडळी, आपण जर जमीन सुपीक केली तर पीक आपलं चांगलंच येणार आणि पीक चांगलं आल्यावर निश्चितच आपला शेतकरी सुखी समाधानी झाल्याशिवाय राहणार नाही. तर मा आता मी तुम्हाला पिकं दाखवतो की नेमके आपलं पिकं आता कसे आलेले आहे. तर आता आपण पिकाकडे जाऊ. मंडळी, हा आता चना पाच फुटावर आपण इथे याची लागवड केलेली आहे. बघा याच्या ब्रँचेस बघा, याच्या घाट्या बघा. ही जात आहे दिल्ली कृषी विद्यापीठाची पुसा मानव. घाट्या खूप मोठ्या प्रमाणात लागलेल्या आहे आणि याच्यासाठी आपण जास्त काहीच खर्च केलेला नाही. ताक अंड्याच्या दोन फवारण्या झालेल्या आहे, तणनाशक झाले आहे दोन वेळेस आणि दोन आपल्या रासायनिक फवारण्या झालेल्या आहे.
इथून पुन्हा व्हेरायटी बदललेली आहे. हे अंकुरचा चिराग आहे. अशा पाच व्हेरायटी आपण लावलेल्या आहे, पण कुठेच असा फरक वाटत नाही कोणत्याच व्हेरायटीमध्ये की पुढल्या वर्षी कोणती लावावा. असं मला वाटून राहिलं की आता जे येईल ती जात एस आर टीमध्ये व्यवस्थित येईल. म्हणजे हे पाच फुटाच्या बेडमध्ये तुम्हाला जागा दिसत नाही. म्हणण्याचा उद्देश आहे का जातीवर अवलंबून न राहता, कोणत्याही व्हेरायटीवर अवलंबून न राहता आपण जर आपली जमीन सुपीक केली तर उत्पन्न आपलं निश्चितच वाढेल, यात अजिबात शंका नाही. आता हे झाड दाखवतो मी तुम्हाला एक. हे झाड बघा, आता एका झाडात एवढं मोठं को हे आहे आपल्यापाशी ब्रँचेस. आपण सतरा ते बावीस दिवसात याला एक कापणी केली होती. मोकळं सोड, सोडून दे सगळं. पहा मंडळी, एकरी चौदा किलो बियाणं आणि आपल्याला पारंपरिकमध्ये पन्नास किलो टाकूनही उत्पन्नाचा सगळा खेळ खंडोबा होतो आपला. अशा पद्धतीने जरी आपण शेती एस आर टी पद्धतीने करून जमीन सुपीक करून जर आपण शेती केली तर आपल्याला निश्चितच कृषी केंद्रातसुद्धा जायची गरज पडणार नाही, मजुरावरसुद्धा अवलंबून राहावं लागणार नाही आणि उत्पन्नसुद्धा बेस्ट होईल. तर मंडळी, व्हिडिओ योग्य वाटल्यास किंवा माहिती योग्य वाटल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा आणि चॅनल Hello Kastkar नावाचं बघत राहा, कारण त्याच्यामुळे तुम्हाला प्रत्येक वेळेस मी प्रत्येक पिकाच्या स्टेजवर माहिती देत राहील. आपलाच एस आर टी शेतकरी मित्र उमेश पोहोदरे. धन्यवाद.